वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना मंगळ आणि चंद्र हे दोघंही तुमच्यात मानसिक आणि भावनिक प्रभाव टाकणार असून त्यामुळे भावनांचा चढउतार वाढणार आहे, पण योग्य दिशेने त्याचा वापर केल्यास मोठे यश प्राप्त करू शकाल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरीत जबाबदारी वाढणार असून वरिष्ठांची परीक्षा घेणारे प्रसंग येतील, पण तुम्ही योग्य मार्गाने काम करत राहिलात तर यश तुम्हालाच मिळेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा फायदेशीर असून विशेषतः रिअल इस्टेट, मेटल, इन्शुरन्स आणि मेडिकल क्षेत्रात असणाऱ्यांना हा आठवडा विशेष फलदायक ठरणार आहे. नवीन गुंतवणूक टाळा, पण जुन्या गुंतवणुकीतून फायदा घेण्याची एकही संधी सोडू नका. कौटुंबिक व वैयक्तिक जीवनामध्ये वृश्चिक राशीच्या जातकांना घरात थोडासा तणाव निर्माण होऊ शकतो, पण संयम बाळगा, कारण तुमच्या शब्दांचा परिणाम तीव्र असणार आहे. तेव्हा शब्द जपून वापरा, विचार करून बोला, जिवलग मित्रांशी मन मोकळं करा, तेच तुमचा आधार या आठवड्यात ठरणार आहेत. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये वृश्चिक राशीच्या जातकांना प्रेमात प्रामाणिकपणा असणे गरजेचं आहे. जोडीदाराशी गैरसमज दूर करण्यासाठी शुक्रवारचा दिवस उत्तम आहे. अविवाहितांना एका जुन्या ओळखीतून तुमचे प्रेम पुन्हा प्राप्त होण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना चिंता आणि झोपेची ह्या आठवड्यात कमतरता जाणवू शकते. ध्यान, श्वसनाचे व्यायाम आणि मंगळवारी लाल वस्त्र परिधान करा. रक्ताशी संबंधित तपासण्या जरूर करा. वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांना ह्या आठवड्यात तीव्र जिज्ञासा वाढणार असून संशोधन, तंत्रज्ञान आणि मानसशास्त्रामध्ये तुम्हाला विशेष रस निर्माण होईल. छोटेसे प्रवास या आठवड्यात तुम्हाला यशकीर्ती, संपदा प्राप्त करून देतील. मात्र वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. समाजात तुमच्या प्रभावशाली बोलण्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्याची मास्टरकी आहे. आत्मनियंत्रण आणि संयम ठेवा. तुमची भावनिक शक्तीच तुमचं सर्वात मोठं अस्त्र आहे, तेव्हा त्याचा सकारात्मकतेने वापर करा. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे गडद लाल, शुभवार आहे मंगळवार व शुभ दिनांक आहे एकोणीस, तेवीस व पंचवीस ऑक्टोबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी लाल गुलाब किंवा लाल फुलांचा एक गुच्छ श्री गणपती मंदिरात अर्पण करा आणि ओम अंगारकाय नमः या मंत्राचा एकशे अकरा वेळेला त्या ठिकाणी बसून जप करा. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन तुमची आत्मशक्ती वाढण्यास मदत होईल.